नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO सदस्यांना सोन्यासारखा घसघशीत परतावा, व्याजाविषयी लवकरच मोठा निर्णय, आता बँकांना घाम फुटणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता व्याजाविषयी हा जो लवकरच मोठा निर्णय होणार आहे व EPFO सदस्यांना या ठिकाणी सोन्यासारखा घसघशीत परतावा मिळणार आहे, EPFO interest rates काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO सदस्यांना सोन्यासारख्या घसघशीत परतावा, व्याजाविषयी लवकरच मोठा निर्णय, आता बँकांना घाम फुटणार. बघा काय आहे एकूणच अपडेट. वर्ष 2025 मध्ये सरकार खास मध्यम वर्गांसाठी एकामागून एक धडाकेबाज निर्णय घेत आहे. त्यासाठी अनेक निर्णय घेण्यात आले आहेत, तर काही निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. आणि भारतीय रिझर्व्ह बँकेने कर्जावरील व्याजदरात कपातीचा निर्णय घेऊन मध्यमवर्गीयांना अगोदरच या ठिकाणी दिलासा दिला आहे. तर त्यापूर्वी बजेटमध्ये 12 लाखापर्यंतचे उत्पन्न हे करमुक्तीचा निर्णय करदात्यांच्या पथ्यावर पडला आहे. केंद्रीय कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना, ज्याला आपण EPFO म्हणतो, या EPFOने सुद्धा सुखद धक्का देण्याच्या तयारीत आहे. PFवर व्याज वाढवण्याची शक्यता आहे, त्यामुळे मध्यमवर्गीय कर्मचाऱ्यांना बचतीवर या ठिकाणी मोठा फायदा होईल. बघा, संघटनेच्या बैठकीत होईल मोठी घोषणा. प्रोव्हिडंट फंडाविषयीचे सर्व निर्णय EPFO घेते. आता संघटनेच्या बोर्डाची बैठक होणार आहे. ही बैठक 28 फेब्रुवारी रोजी होईल आणि या बैठकीत व्याजदर वाढीचा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. बघा, व्याजदर वाढल्यास कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. मोदी सरकारच्या काळात कर्मचाऱ्यांना सर्वात कमी व्याजदर मिळाला होता, त्यानंतर त्यात वाढ करण्यात आला. आता जर बचतीवर व्याजदर वाढला तर कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मोठा फायदा होईल. बघा, यापूर्वी दोनदा व्याजदरात वाढ झालेला होता. यापूर्वी सलग दोनदा मोदी सरकारच्या काळात EPFOने व्याजदरात वाढ केली आहे. केंद्र सरकारने वर्ष 2022-23 मध्ये PFवरील व्याजदर हे बदलवण्यात आला आहे. हा दर वाढवून 8.15% करण्यात आला होता. तर त्यानंतर 2023-24 मध्ये हा जो दर आहे हा दर पुन्हा एकदा बदलला. हा व्याजदर 8.25% इतका होता आणि सध्या तो इतका आहे. बघा, किती वाढेल व्याज. सरकारने अद्याप EPFOवर किती व्याज वाढेल याविषयीची कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही, पण याविषयीची चर्चा ही जोरात आहे. सरकार व्याजदर 0.10% वाढ होणार आहे.
या वाढीमुळे EPFOवरील व्याजदर हे 8.35% होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. बघा, लवकरच सदस्यांना ATM card. केंद्रीय मंत्र्यांनी दिलेल्या या माहितीनुसार EPFO 3.0चा लवकरच लवकरच या ठिकाणी श्री गणेशा होईल. आता सदस्यांना ATM card देण्यात येतील. त्यासाठी EPFOच्या वेबसाईट आणि सिस्टीममध्ये सुधारणा या ठिकाणी सुरू होईल. या सुधारणांमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेळेवर गरजेनुसार पैसे या ठिकाणी काढता येतील. त्यांना खात्याची अपडेट कळेल. निवृत्ती फंड संदर्भात पेन्शनधारकांना अधिक सुविधा या ठिकाणी देण्यात येतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFO सदस्यांना सोन्यासारखा घसघशीत परतावा, व्याजाविषयी लवकरच मोठा निर्णय, आता बँकांना घाम फुटणार. EPFO interest rates काय आहे अपडेट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.